आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
महापुरुषांची जाणीवपूर्वक बदनामी, धार्मिक भावना दुखावणे, सामाजिक तेढ व जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर, नागपूर या व्यक्तीवर भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करावी. तसेच मागील काळापासून महापुरुषांच्या बदनामीची अनेक प्रकरणे घडत आहेत, यामागील खरे सूत्रधार कोण हे शासनाने शोधून काढावे. तसेच बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा या मागण्याकरिता लवकरच आंदोलन करण्यात येणार असल्याचे सकल मराठा समाज महाराष्ट्र मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने जाहीर करण्यात आले.
मी ॲडव्होकेट सुभाष सुर्वे, सकल मराठा समाज मराठा क्रांती मोर्चा मध्ये गेली वीस वर्ष काम करत आहोत. माझ्याबरोबर माझे सहकारी आहेत. आज विशेष करून पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, गेल्या दोन तीन दिवसापासून नागपूर येथील प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीने आपल्या महाराष्ट्राचे दैवत असणाऱ्या शिवछत्रपतींना तसेच छत्रपती संभाजीराजे यांना आणि आपली जिजाऊ माता यांना अश्लाघ्य भाषेत, गलिच्छ भाषेत जेम्स लेनच्या पुस्तकाचा संदर्भ देत आमच्या जिजाऊ मातेवर, आमच्या महाराष्ट्राच्या दैवतावर, धर्मवीर संभाजी राजेंवर गलिच्छ असे आरोप केलेले आहेत. या गलिच्छ भाषा त्यांनी आपले इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना कोल्हापूर येथे रात्री बारा वाजता फोन करून सांगितलेले आहे आणि त्यांना हे धैर्य का प्राप्त झाले, असे का त्यांच्यावर कारवाई अद्याप झालेली नाही, यासाठी ही परिषद घेतलेली आहे. पत्रकार मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की आता मराठ्यांवर वारंवार आरोप होत आहेत. मराठ्यांना वारंवार आपल्या मराठी भाषेत बोलायचं झालं तर अत्याचार होत आहेत.
त्यांचे खून होत आहेत. आणि आता तर कळस केला की आमच्या महाराष्ट्राच्या दैवतावर, आमच्या महाराष्ट्राच्या जिजाऊवर, धर्मवीर छत्रपती संभाजीराजेंवर त्यांनी असे खालच्या लेवलचे, जे मी कोणत्याही व्यासपीठावर किंवा कोणत्याही कुटुंबात घेऊ शकणार नाही अशा प्रकारचे त्यांनी घाणेरडे आरोप केलेले आहेत. यामुळे मराठा समाजातल्या माझ्यासारख्या एका व्यक्तीला दुःख झालेले आहे. हे दुःख व्यक्त करण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. मला या सरकारला सांगू इच्छितो आहे की ह्या अशा प्रकारच्या जातीभेदामध्ये, अशा प्रकारच्या हा आमचे दैवत आहे, या दैवतांवर जर तुम्ही आरोप करत असाल तर ह्या जाती जाती भेदामध्ये तेढ निर्माण होईल आणि ही यांना तेढ निर्माण करून महाराष्ट्रामध्ये असंतोष घडवायचा आहे, महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावायची आहे, ह्याचा उद्देश ह्याच्या मागे दिसतो. फक्त हा प्रकाश कोरटकर याच्या मागे कोण आहे हे शोधून काढण्यासाठी गुन्हा नोंद झाला पाहिजे, गुन्ह्याचा तपास झाला पाहिजे. गुन्हा नोंद करण्यासाठी भारतीय न्याय संहिता कलम एकशे शहाण्णव, तीनशे त्रेपन्न, जुनी केसमध्ये आपण तीनशे दोन होती, ती murder case, attempt to murder ही दाखल झाली पाहिजे, कारण त्यांनी इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. हा तपास एवढ्यावरच थांबला नाही पाहिजे. या तपासात सखोल जाऊन कोणत्या तरी शक्तीला महाराष्ट्रातला विकास बघवत नाही आहे, महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न करायचा आहे आणि महाराष्ट्राच्या विकासाला बाधा आणायची आहे, म्हणून हा प्रयत्न चालला आहे काय असा मला संशय येतो. म्हणून ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आमचा यामागे उद्देश मी तुम्हाला आता सांगितले आहे. माझ्या बरोबरचे सहकारी तुम्हाला आमची पुढील दिशा काय राहील, तसेच जो का आतापर्यंत मस्साजोग प्रकरणात तपास चाललेला आहे, अजून एक आरोपी आंधळे, कृष्णा आंधळे हा पोलिसांना मिळून येऊ शकत नाही, वेगवेगळ्या एजन्सी त्याच्या मागे लागलेल्या आहेत, त्यांना मिळून येऊ शकत नाही. कराड, वाल्मिकी कराड याला अपहरणाबद्दल, त्याच्यानंतर झालेल्या मर्डरबद्दल एमसीओसी लावलेला नाही. नुसता I P C कलमाखाली मर्डर केस वेगळा असतो आणि एमसीओसी खाली लावलेली मर्डरच्या चार्जेस वेगळे असतात, कारण त्यातला जो तपास असतो, त्यातला जे इव्हिडन्स असतात, त्या इव्हिडन्सद्वारे कोर्टाला फाशी देण्यासाठी उपलब्ध असणारे पुरावे मिळतात. म्हणून त्यांना सुद्धा एमसीओसी खाली सहाशे अडतीसचा सी आर नंबर आहे केस पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्या खाली एमसीओसी लावावा अशी आमची मागणी आहे. या मागण्या अद्याप पूर्ण झालेल्या नाही आहेत.
म्हणून ठरलं होतं प्रेस कॉन्फरन्स घ्यायची, काल महाशिवरात्री आल्यामुळे थोडा एक दिवस आम्ही पुढे ढकललं. तर आज सकाळी आम्ही सीपी साहेबांना, पीजी साहेबांना आणि सीएम आणि होम होम म्हणजे योगेश कदम साहेबांना सगळ्यांना मेल केलेला आहे. मेलद्वारे कंप्लेंट केली, तक्रार केलेली आहे. त्याच्या कॉप्या आहेत आमच्या सगळ्या सगळ्या. आणि इथून आता प्रेस झाल्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटायचा प्रयत्न करणार आहे. ते भेट ते अवेलेबल आहेत ते माहित नाही अजून, पण प्रयत्न करणार आहे. भेटले तर सविस्तर भेटून आम्ही चर्चा करणार आहे. हे लेटर आहे, त्यांना मेल ऑलरेडी केलेलं आहे, तरी पण भेटून आम्ही सविस्तर, कारण की काय चाललंय महाराष्ट्रात म्हणजे वारंवार कोणी उठतोय. आज हा प्रशांत कोरटकर उठला, त्याच्या अगोदर तो कोण सोलापूरकर उठला, त्याच्या अगोदर आपले राष्ट्रपती राष्ट्रपती कोश्यारी होते ते बोलले, त्याच्या अगोदर बरेच झाले. म्हणजे हे वारंवार मुद्दाम करतायत आणि हे विशिष्ट एका जातीचेच लोक करतायत, असं का? आम्ही कोणा कुठल्या आम्हाला कुठल्याही जातीभेद करायचा नाही, आम्ही ब्राह्मणाच्या विरोधात नाही आहे, पण हे वारंवार एका जातीकडून टार्गेट केले जात आहे वारंवार, हे असं का होत आहे? इतरही जाती आहेत, हे तीन टक्के आहेत, बाकीचे सत्त्याण्णव टक्के जाती आहेत, पण कोणाचा महाराजांबद्दल जे आदर तेवढाच आहे. कारण की आपण महाराष्ट्रात राहतोय, महाराजांमुळे आज आपण महाराष्ट्रात सगळे सण साजरे करतोय, सगळे सगळं सगळं दिवाळी साजरे करतोय, सगळं करतोय. आणि ब्राह्मणांबद्दल आम्हाला आदर आहे. आमचे खूप मित्र म्हणजे माझे फेसबुकला बघाल तर आणि कॉलेजपासून शाळेपासून ब्राह्मण आहेत. हा, ब्राह्मणांना पण शिवाजीबद्दल आदर आहे, पण हे अशी काही काही हे टवाळखोर असतात, त्यांना हे पुढे करून त्यांना काय सिद्ध करायचे माहित नाही, पण हे वारंवार होत आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आता हे शेवटचं आम्ही बोलतोय, शेवटचं आहे, ह्याच्या पुढे आम्ही हे सहन करणार नाही. आम्ही खूप आंदोलनं केली, मोर्चे काढले, सगळं केलं, पण ह्याच्या पुढे आता ह्यांच्या ह्यांना जी भाषा कळते त्या भाषेतच उत्तर द्यायला लागणार आणि त्या भाषेत उत्तर देणार आम्ही आता याच्यापुढे. कारण की आंदोलन करून आम्ही आताच पंचवीस गेल्या पंचवीस तारखेला जन आक्रोश मोर्चा घेतला होता, आझाद मधून सगळे होता, जन आक्रोश मोर्चा घेतला आम्ही. तेव्हापासून आता एक महिना लोटला तरी त्या तो विषय तसाच तसाच आहे. मसाजोगचा सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांचा विषय जसाचा तसाच आहे, त्याच्यात काही प्रगती झाली नाही. एक महिना उलटून गेला. आता आम्हाला तेव्हाच आम्ही सांगितलं होतं की आमचं मुंबईपुरती ट्रायल घेतले, आता आमचं प्लॅनिंग पुढे काय आहे की आता दहा आता हे संतोष देशमुखांचे कुटुंबीय ते तुम्हाला माहिती आहे, आता उपोषणाला बसले होते, दोन दिवसात त्यांनी आता स्थगित केलं. दहा दिवसाचा अल्टिमेटम दिलाय सरकारला. दहा दिवस आम्ही पण वाट बघणार. दहा दिवसानंतर आम्ही त्यांना घेऊन, सूर्यवंशीच्या फॅमिलीला घेऊन एक राज्यस्तरीय बैठक लावणार आणि मुंबईत एक विशाल असा मोर्चा काढून तो बेमुदत असेल असं आम्ही आयोजन करणार. त्याला वेळ घेऊ थोडा आम्ही प्रॉपर, पण बेमुदत असेल, कारण की यांना असं किती आंदोलन केलं, किती गावात बसलं तर काही सरकारला फरक पडत नाही. तुम्ही किती आंदोलन करा त्यांना काय, किती झाले आमचे लाखो मोर्चा झाले, त्यांना काय फरक पडत नाही, ते हलत नाही. म्हणजे एक मेंढ्याच्या कातडीचं सरकार आहे, ते हलत नाही. म्हणून आम्ही आता डिसिजन घेतलेला आहे की दहा दिवसानंतर आम्ही एक राज्यस्तरीय बैठक लावणार, दोन्ही फॅमिली असणार त्याच्यामध्ये, आणि एक काहीतरी निर्णायक असं आम्ही मोठं काहीतरी आंदोलन करणार आणि ते मुंबईतच करणार, कारण की इतर कुठे गेलं त्यांना काही फरक पडत नाही, आम्हाला कळलेलं आहे. आता जसा दोन हजार सतराचा मुंबईचा मोर्चा झाला होता तो या लोकांनी थोडा मॅनेज केला, पण हा विधानसभा होती त्यावेळेला त्यांनी मॅनेज केला. आता ह्यावेळेला तसं होणार नाही. त्यावेळेला आम्ही तो मोर्चा सक्सेसफुल करणार आणि जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इथून मुंबई सोडणार नाही. आणि राज्यभरातून लोक येतील, पूर्ण महाराष्ट्रातून लोक त्या मोर्चाला येतील.
जय शिवराय, जय शंभूराजे. मराठा क्रांती मोर्चा महाराष्ट्र समन्वयक सूर्यजी सोनवणे. ही प्रशांत कोरडकर आणि राहुल सोलापूरकर यांचा मला तीव्र शब्दात निषेध करतो. निषेध करणं एवढं कमीच आहे, कारण का की अण्णाजी दत्तो विचारधारेचे मनुस्मृती आणि मनोवादी विचाराची ही जी बांडगुळ आहे, त्यांनी आपली उंची किती, लायकी किती, हा कोरडकर ज्यांनी इंद्रजीत सावंत इथे इतिहासक अभ्यासक संशोधक यांनी त्यांना रात्री एक फोन नाही केले, त्यांनी त्यांनी रात्री त्यांना तीन कॉल केले, एक व्हॉट्सअप कॉल केला आणि कॉलिंग तीन. आणि हाच प्रशांत कोरडकर, कारण काय अवजो बोलायच्या पात्रतेचा नाही म्हणून बोलतो, कारण माझ्या राजावरून बोललोय तो, अरेतुरीची भाषा बोललाय. आणि राहुल सोलापूरकर ही कुठून कुठे एक टाटल आहे, कुठून कुठे ही मराठा समाजाला, ते शांत मराठा समाज आहे, जाती तेढ निर्माण करण्याचा घटनाक्रम कसा आहे ते तुम्हाला सांगतो. सुरुवात होते छिद्दम बसून. छिद्दम कुठल्या पक्षाचा नगरसेवक होता सगळे मित्रकार परिषदे मित्रकारांनी अभ्यास करावा, कुठल्या पक्षाचा होता. त्यांना जो काय प्रसाद द्यायचा आहे मराठा समाजाने पूर्ण महाराष्ट्राने दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण राहुल सोलापूरकरकडे येऊ, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज फक्त पराक्रमी नव्हते, ज्यांचा फक्त इतर पराक्रमाचा नाही, ज्यांचा युद्ध कौशल्य, गणिमी गावा त्या ज्याला बोलतो ना चतुर नेतृत्व, अशा गोष्टीकडे असताना लाच देऊन गेले संभाजी महाराज. बोलताना तो जीभ झडली नाही असा राहुल सोलापूरकर त्यानंतर दिलगिरी व्यक्त करतो, त्यानंतर माफी मागतो. हिंमत कशी होते? तर त्यांना माहिती आहे अठरा पगड जात बारा बलुते एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलंय आणि ही अठरा पगड जात एकत्र करण्याची धमक या राजांमध्ये होती. पण या मोतीची माळ जे आहे त्याचा धागा जो आहे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, हे जाणीवपूर्वक हे जे समाजकंटक आहेत जाणीवपूर्वक ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. ही प्रशांत कोरडकर हा जो व्यक्ती आहे तो दुसऱ्या दिवशी परिषद कहर याचा गोष्टी आहे की पत्रकार परिषद घेतो आणि तो सरळ सरळ म्हणतो की माझा आवाज नाहीये. आपल्याला सरळ कॉल केला तर ट्रू कॉलवर समजून येतं आपल्याला की कुणाचा नंबर आहे. तर मला पोलीस प्रशासनाला मागणी आहे, आज पोलीस प्रशासनानंतर त्या ठिकाणचे एस पी बोलतात की तो not reachable आहे, मग त्यांना का पकडलं गेलं नाही? राहुल सोलापूरकर सारखे प्रशांत कोरडकर सारखी माणसं उद्या काही समाज उभारणार आहेत का? ज्या छत्रपती शिव मी तर बोलतो राजद्रोहाचा गुन्हा यांच्यावर दाखल करण्यात यावा, कारण मराठा समाजाची नाही तर पूर्ण बहुजन समाजाची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज आणि तेवढा त्याग त्या छत्रपती संभाजी महाराजांनी केलेला आहे. आणि कुठून कुठे मी म्हणतो वैचारिक मतभिन्न तर तुमच्या असणं गरजेचं आहे, पण बोलताना तुमची परिभाषा पाहिजे, बोलताना तुमची मर्यादा पाहिजे. प्रशांत सावंतांना त्यांनी ज्यावेळेस बारा वाजता फोन केला, माणूस कुठल्या परिस्थितीत असेल, आमचा तर आरोप आहे त्यांनी ड्रिंक करून फोन केला. अशी प्रवृत्ती कुठून कुठे समाजात जर वाढत राहिली तर ह्याला ढेसली पाहिजे वेळ की आतापर्यंत मराठा समाजाच्या या हुतात्म्यांच्या तुम्ही आतापर्यंत आपण बघायची भूमिका घेणार का? कारण मुख्यमंत्र्यांनी सरळ सरळ माझी भूमिका त्यांनी स्वतःची जाहीर केलेली आहे की भाजप की हा शब्दाची सुरुवात आणि पक्षाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय सुरुवात होत नाही. आणि स्वतः बोलले मी छत्रपतींचा मावळा आहे. आम्हाला बघायचंय राहुल आतापर्यंत तो सोलापूरकर आहे, का कारवाई झाली नाही? जर त्वरित त्याच्यावर कारवाई नाही झाली, या कोरडकरावर कारवाई नाही झाली तर आमचं मत आहे कायदा सुव्यवस्था मराठा समाजाला आणि बहुजन समाजाच्या घटकांना हातात घ्यायची वेळ येऊ देऊ नये. आणि काही ना काही हा कोरडकरासारखी कुठे ना कुठे समाजात दोन जाती ते निर्माण करण्याची कुठं ना कुठं प्रयत्न ही लोक करतात, याला कुठे ना कुठे आम्ही जाहीर निषेध करतो. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अठरा पगड जातीमध्ये आज आपला ब्राह्मण समाज सुद्धा मंत्रिमंडळामध्ये होता, अष्टप्रधान मंडळामध्ये, हे समजून घ्यावं कोरडकरांनी. आणि कुठे ना कुठे जो बाजीप्रभू देशपांडे जे अरेरावीची भाषा करतो संभाजी शिवाजी महाराजांविषयी, याला महाराष्ट्रामध्ये जर कायदा सुव्यवस्थेने कायदेशीर कारवाई केली नाही, गुन्हा दाखल झाला नाही तर महाराष्ट्रामध्ये पळता भुई घोडी आम्ही मराठा समाज केल्याशिवाय राहणार नाही या काळामध्ये दिसून येईल. आज कुठे ना कुठे आज पुण्यामध्ये बघायला गेलं तर एक महिलांवर बलात्कार झाला. महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? मस्साजोगमध्ये या निषेधार्थ आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही विराट असा सर्वपक्षीय आणि पूर्ण संघटनात्मक या ठिकाणी मी मोर्चा घेतला आणि मागण्याच्या सविस्तर आणि सरळ मागण्या होत्या. आतापर्यंत तीन महिने झाले तरी पण कुठे ना कुठे अजून एक आरोपी कृष्णा आंधळे पकडला गेलेला नाही. ज्या पोलीस यंत्रणेमध्ये जो सगळ्यात मोठा त्या परिवाराचा आरोप आहे, धनंजय देशमुखांचा सुद्धा बंधूंचा आरोप आहे, कन्याचा सुद्धा आरोप आहे, पूर्ण समाजाचा आहे, गाववाल्यांचा आरोप आहे की त्याच्यामध्ये सह आरोपी म्हणून जे पोलीस पाटील आहेत आणि त्या पाटलांबरोबर जे महाजन आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा, त्यांना सह आरोपी करण्यात यावं, ते सुद्धा अजून झालं नाही. आज जर मराठा समाजाच्या या ज्या भावना आहेत, हा पूर्ण बहुजन समाजाच्या भावना आहेत आणि इथून पुढे या होणाऱ्या सगळ्या गोष्टीमध्ये मराठा समाज आणि आपला बहुजन समाज याच्यामध्ये कुठं ना कुठं मराठा समाजाच्या जर अस्मितेवर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आमचं दैवत आहे, जर ह्या बांडगुळांनी असली बांडगुळ जर परत असली अरिरावीची भाषा आणि चुकीचं वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला, माझं मत आहे इंद्र इंद्रजित सावंतांशी जे ऐतिहासिक अभ्यासक आहेत त्यांना काय गोष्टी पटल्या नसतील, पण तुम्हाला वैचारिक मतभेद असू शकता, तुम्ही त्यांना जाऊन दोन शब्द विचारू शकता, कारण उपचाराची मतभेद नाही देऊ शकते. त्याच्यामध्ये शिवाजी महाराज कुठून आले, मासाहेब जिजाऊ कुठून आले, संभाजी महाराज कुठून आले, असा मराठा मराठा समाजाची गाई करणार नाही. आणि मराठा मराठा समाजातल्या सगळ्या माझ्या बांधवांना विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये जर पूर्णपणे यांच्यावर कारवाई झाली नाही तर पूर्णपणे मुंबई नाही तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यानंतर जर मस्साजोग जे आपले संतोष देशमुखांची जी निर्घृण हत्या झाली याच्यामध्ये जर फक्त बघ्याची भूमिका घेत असेल सरकार आणि पोलीस प्रशासन जर यांनी कारवाई केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये पूर्णपणे महाराष्ट्र महाराष्ट्र मोठं आंदोलन, माझे बंधू बोलले मोठं आंदोलन जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत चालू करण्याची आमची भावना नाही. पण जर या मुख्यमंत्र्यांना मला विनंती आहे की ह्या गोष्टी मराठा समाजाला अंत बघू नये, कारण का ही जी बांडगुळ आहे ही जर अशी जर वक्तव्य बरळायला लागली तर मराठ्यांचा इतिहास माहित आहे, आम्ही शांत आहे, शांत आहे जात आम्ही समजू नये, आम्ही काय बांगडे घातले नाही, आम्ही मराठ्यांचे छावे आहेत, छाव्यांना माहित आहे शिकार कशी करायची आहे. आणि
या ठिकाणी राहुल सोलापूरकर, त्याचप्रमाणे प्रशांत कोरटकर त्यांनी ज्या पद्धतीने शिवाजी महाराज, संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ यांच्या विरोधात हे गरज उठण्याचं काम करताय, तर मला तरी असं वाटतं मित्र की या ठिकाणी मराठा समाज, या ठिकाणी बौद्ध समाज जागरूक किती आहे हे पाहण्याचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. आणि म्हणून वेळेत जर का त्यांना आपण थांबवलं नाही तर या महाराष्ट्राचा सत्यानाश केल्याशिवाय हे लोक राहणार नाही.
संभाजी महाराज त्यांच्या कारकिर्दीमध्ये एकही लढाई ते हारले नाही. एवढा शूर राजा आणि त्याला कसा पकडण्यात आला, कसा काय त्याचं छेद करण्यात आला. आणि खास करून सुर्वे साहेब, मला ठणकावून सांगावं असं वाटतंय, मनुस्मृती मी वाचलेली आहे. संभाजी महाराजांवरचा जो अत्याचार केला तो जसा जसा मनुस्मृतीमध्ये लिहिलेला आहे, बहुजनाचे नखं छाटली पाहिजे, त्याची जीभ कापली पाहिजे, त्याला टोचलं पाहिजे, त्याला मीठ लावलं पाहिजे, अशा पद्धतीने शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा खून त्या ठिकाणी केला. आणि आज छाव्याच्या माध्यमातून दाखवत असताना त्या ठिकाणी सुद्धा जातीभेद झालेला आहे. आमच्या महार समाजाची माणसं, रायबा असेल, जीवा महाल असेल, त्यांना त्या ठिकाणी दाखवलेलं नाही. ज्यांनी संभाजी महाराजांच्या बरोबर जेव्हा त्यांच्यावरती साखरदंड फेकले तेव्हा त्यांनी उड्या टाकल्या. ज्या वडूज गावामध्ये पुण्यामध्ये जिथं भीमा कोरेगाव आहे त्या भीमा कोरेगाव मध्ये संभाजी महाराजांचे तुकडे करून करून फेकले, ते आमच्या महार लोकांनी बघितले. त्यावेळेचे सिद्धनाथ त्यांनी ते तुकडे जमा केले आणि राजाचं त्या ठिकाणी सन्मानाने देहाचं त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या अग्निदहन केलं. आणि आणि म्हणून ज्या पद्धतीने चंद्रकांत पाटलांनी सुद्धा असंच मराठ्यांच्या विरोधात, बौद्धांच्या विरोधात, शाहू संभाजी महाराजांच्या विरोधात आणि बाबासाहेबांचे वक्तव्य केलं, त्यावेळेस पुण्यामध्ये आमच्या भीमसैनिकांनी त्याचे डोळे फोडण्याचं काम केलं. त्या ठिकाणी शाही त्याच्या डोळ्यावर फेकली आणि अर्धा तास तो बेशुद्ध पडला. तीच वेळ आता आलेली आहे. जर का हा प्रशांत कोरटकर, मी माझं जाहीर आव्हान आहे, पत्रकारांना आव्हान आहे की त्याच्यात हिंमत असेल तर त्यांनी मुंबईमध्ये येऊन दाखवावं. यशवंत गंगावरती गोळ्या झाडल्या तरी चालते, पण त्याला लोळवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी सांगतो, माझे मराठी बांधव आज आक्रमक झालेले आहेत आणि हे आक्रमक होत असताना मी बौद्ध समाजाचा माणूस, शूरवीर जातीमध्ये, महाजातीमध्ये जन्म घेतलेला माणूस त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी तयार आहे अनेक आंदोलनामध्ये. आणि त्यांनी सुद्धा ही भूमिका मराठा मराठा क्रांती मोर्चाने चांगली ठेवलेली आहे की कोणतंही आंदोलन असेल, गेल्या पंचवीस तारखेला आझाद मैदानामध्ये त्यांनी आंदोलन घेतलं. या अनेक जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी त्या स्टेजवरती.
मुख्यमंत्री पाठीशी घालताय की नाही हा वादाचा प्रश्न नाही आहे. त्यांना अद्याप अटक झाली नाही. हा समस्त महाराष्ट्र पोलिसांसमोरचं आव्हान आहे असं तुम्हाला वाटतं का? साधा आमचा शिपाई जाऊन पकडतो, मुख्यमंत्री तर लांब आहे. पण त्या प्रकारचे क्लिअर कट आदेश द्यावे लागतात. त्या प्रकारचं राजकीय त्यांना पाठिंबा द्यावा लागतो, तो नसल्यामुळे कदाचित त्याला अटक झाली नाही. त्याला अनुसरून तुमचा प्रश्न बरोबर आहे का? आताची बातमी आहे कालची, त्या सकाळची, की ते घरी सापडलेले नाही, त्यांचं घरात ते मिळालेले नाही, त्यांचा फोन बंद आहे. फोन बंद आहे म्हणजे not reachable आहे. त्या फोनवरून आपण ट्रेलिंग करून त्यांना पकडू शकतो. मी सीबीआय वगैरे होतो, मला माहिती आहे ते कसं पकडणार ते. तो तो ते जे काय त्यांनी जे केलेलं आहे तो त्याचा पळपुटा स्वभाव हाच सिद्ध करतो की त्यांनी हे जाणीवपूर्वक बोललेलं आहे. त्यामुळे पोलिसांनी ठरवलं तर पाच मिनिटात अटक होईल. तुमचा जो प्रश्न आहे की तुमचा प्रश्न असेच आहे ना की का त्याला संरक्षणामध्ये संरक्षणामध्ये तो आता नाही आहे.
संरक्षण
संरक्षणात असता तर आपण नक्की त्यांच्यावर सांगितलं असतं की त्यांना ताबडतोब अटक करा.
तुमच्या प्रश्नाला मी अजून उत्तर देतो. महाराष्ट्रात एक रूढी परंपरा वेगळी पडायला लागली आहे की राहुल सोलापूरकर असू द्या किंवा ह्या कोरडकर असू द्या, प्रशांत कोरडकर असू द्या, की हा मोठा प्रश्न निर्माण झाला. पत्रकारांनी खूप चांगला प्रश्न विचारला की तुम्ही महापुरुषांवर काही करा आणि तुम्हाला नवीन ट्रेंड असं झालं की तुम्हाला प्रोटेक्शन आम्ही देतो. मग हे प्रोटेक्शन पोलीस पोलिसांच्या माध्यमातून मिळतंय का का मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मिळतंय? हा मोठ्या महाराष्ट्रातल्या जे पाडलं चाललेल्या चांगल्या गोष्टीला, जे महाराष्ट्राचं प्रतीक, जी रूढी परंपरा, कायदा सुव्यवस्थेचा मान सन्मान होतो, हा कुठं ना कुठं चिखल होत चाललाय कुठे ना कुठल्या दिशेने, हे समजून घेण्याचा विषय आहे. कोरडकर संध्याकाळी बोलतोय, बरळतोय आणि सकाळी परत पत्रकार परिषद घेऊन म्हणतो तो मी नव्हेच. मग पोलीस प्रशासनाला सीडीआर रिपोर्ट मध्ये कॉलिंग कुणी केलंय, सापडलं नाही का? हा कुठे ना कुठे तुम्ही जो बोलला प्रश्न केला त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे त्याच्यामध्ये की यांनी कुठे ना कुठे पोलीस प्रशासनाने असल्या गोष्टीला प्रोटेक्शन न करता त्याच्यावर कडक कारवाई करण्यात. पुढे
करणे, अटक होणे हे बरोबर आहे, पण त्याच्या घरचा सर्च घेऊन, त्याच्या घरची झडती घेऊन, त्याच्या असलेल्या ऑफिसचा किंवा संबंधित ठिकाणी छापे घालून त्याची असलेली बँक अकाउंट, त्याची असलेली संपत्ती याची स्क्रुटिनी केली पाहिजे. म्हणजे ते लक्षात येईल पैसा कुठून येत असतो, त्याचा कोण कोण मार्ग आहे हे दिसून येईल त्याच्यामध्ये, असं मला वाटतं. पोलिसांनी ते काम करावं असं मला या तुमच्या माध्यमातून सांगावंसं वाटतं. गुन्हा नोंद कशावर झाला की त्यांनी महाराष्ट्रातील दैवतांवर अशा प्रकारे इंद्रजित सावरकर सावंतांसमोर बोललेला आहे, त्याच्यामुळे हा गुन्हा नोंद झालेला आहे.
तर त्याच्या मागे तो अटक आल्यावर त्याला पोलीस कोठडीत घेतल्यावर त्याचं इंट्रोगेशन झाल्यावर त्याच्याकडे माहिती काढली आहे. परंतु प्रायमा फेसी दिसत आहे की त्याची जर आपण तुम्ही फेसबुक व्हॉट्सअप बघितले तर तो कोणाच्या जवळीचा आहे हे सर्वसर्वे दिसून येते.
हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बहुजन समाजाचा.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.